पण जो तांदूळ जो मिळालेला आहे तो आपण लॅबमध्ये सध्या पाठवला आहे. तो शासकीय तांदूळ आहे की प्रायव्हेट आहे हे सध्या आता चौकशीमध्ये प्रथम दर्शन आपल्याला आढळलं जरी असलं तरी सुद्धा जोपर्यंत लॅबचा अहवाल येत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावरती शिक्कामोर्तब करू शकत नाही की हा शासकीय आहे की नाही आहे. म्हणून आपण अध्यक्ष महोदय यामध्ये जे का
पण मंत्री महोदय, लॅबमध्ये एखादा तांदूळ शासकीय आहे की प्रायव्हेट आहे, तांदूळ तांदूळ असणार, लॅब कसं काय सांगणार शासकीय आहे की प्रायव्हेट आहे?
याच्यामध्ये ज्यावेळेला पुरवठा केला जातो त्यावेळेला ह्याची विशिष्ट पद्धतीची पॅकेजिंग केली जाते. ह्याच्यामध्ये कुठलीही पॅकेजिंग नव्हती. जी गाडी होती ती शासकीय असली पाहिजे, ती शासकीय नव्हती, कारण शासकीय कडून आपण GPS लावतो आणि आपण जरा ट्रॅकिंग करतो. सदर व्यक्तीने म्हटलेलं आहे की हा प्रायव्हेट तांदूळ आम्ही उचललेला आहे, परंतु जो उचल झाला आहे ते कृषी उत्पन्न बाजार समितीमधून हा तांदूळ उचलला गेला होता. म्हणून आपल्याला शंका आहे की हा शेवटी ज्यांच्यावरती आपण गुन्हा दाखल केलेला आहे ती आपण खात्री करण्यासाठी तो म्हणतोय तो खरा आहे की खोटा आहे ह्याची खातरजमा करण्यासाठी ते शेवटी त्याची प्रोसिजरच तशी आहे की जो तांदूळ मिळालेला आहे तो लॅबमध्ये पाठवून त्याची आपण खात्री करून घेतो. परंतु अध्यक्ष महोदय, ह्या प्रकरणाचं एकंदरीत संबंध एक विस्तार बघता आपण ह्याच्यामध्ये पुरवठा उपायुक्तांच्या अंडर आपण एक समिती गठीत करतोय आणि पुढच्या 3 महिन्याच्या आतमध्ये अहवाल घेऊन याच्यावरती दोषींवरती दोषी आढळेल त्यांच्यावरती कारवाई केली जाईल.
अध्यक्ष महोदय, आपण खरं म्हणजे <laughs> लॅबमध्ये हा तांदूळ पाठवणं, तांदूळ तांदूळ असतो, तो काही विषय नाही. हा मोठा काळा बाजार आहे म्हणजे मंत्री महोदय, आपल्याला सगळं माहीत असेल. काल आत्ता मागच्या महिन्यामध्ये जळगावमध्ये शालेय जो पुरवठा होता शालेय शिक्षणाला आहारासाठी, तो सुद्धा तांदूळ अध्यक्ष महोदय हा इथे जे CMRचा नोड असतो किंवा तुमच्या ट्रायबल विभागाने जो धान्य भरडाईसाठी दिला जातो खरेदी करून शेतकऱ्याकडून, कृषी आपल्या पणनकडून जे खरेदी केली जाते, हा सगळा धान मार्केटमध्ये जातो आणि हा रेडीमेड तांदूळ खरेदी करून हा परत FCI कडे पाठवून तो पुन्हा सगळीकडे वितरित केला जातो. आता खरं म्हणजे मध्यंतरी हा तांदूळ तुम्ही जे आनंदाचा शिधा दिला ना, त्याच्यामध्ये सुद्धा हा तांदूळ होता आनंदाच्या शिद्यामध्ये. म्हणजे हेच तांदूळ घ्यायचा, हाच मिक्स करायचा आणि हे धंदे करत राहायचे. हा सगळा असा धंदा काळा बाजार सुरू आहे. हे जे उत्तर आहे ना तुमचं मंत्री महोदय, थोडासा खरं म्हणजे आम्ही प्रश्न देतो ते किती दिवसापूर्वी दिला, आतापर्यंत याचं उत्तर तुम्ही समिती गठीत करू, 3 महिन्याचा वेळ घेऊ, याची काही गरज नव्हती. तुम्ही हा तांदूळ आला कुठून, त्याचं कधी त्या अटक केलेल्यांचा कधी PCR झाला काय, त्याला PCR घेतला काय, त्याच्याकडून काही माहिती अधिकची माहिती करून घेतली काय ट्रक चालकाकडून, तो पोपटासारखा बोलला असता. त्याला 2 दिवसामध्ये त्याचं ते सगळी रॅकेट पूर्ण जाऊन बेल करून घेते. याच्या संदर्भातली माहिती आपण मला दिलं पाहिजे, या सभागृहाला दिली पाहिजे.